नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कविता. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आठवण एक सुगंधी पुस्तक. आज तिला शेवटचं बस स्टॉपवर सोडून आलो. तिने दिलेला विरहाचा प्याला तिच्याच देखत पिऊन आलो. आज तिला शेवटचं बस स्टॉपवर सोडून आलो. तिने दिलेला विरहाचा प्याला तिच्याच देखत पिऊन आलो. नथिंग is permanent हे जीवनाचं तत्व सांगून ती गेली. नथिंग is permanent हे जीवनाचं तत्व सांगून ती गेली. टेम्पररी प्रेम करून आठवणीचा अल्बम कायमची टांगून ती गेली. टेम्पररी प्रेम करून आठवणीचा अल्बम कायमची टांगून ती गेली. मान्य मला वेळ तसा कुणासाठी थांबत नाही आणि काळ मात्र आठवणीशिवाय लांबत नाही. मान्य मला वेळ तसा कुणासाठी थांबत नाही आणि काळ मात्र आठवणीशिवाय लांबत नाही. हल्ली मी घड्याळाचे काटे मोजतच नाही. हल्ली मी घड्याळाचे काटे मोजतच नाही आणि मला हवी असलेली वेळ घड्याळ ती कधी वाजतच नाही. आणि मला हवी असलेली वेळ घड्याळ ती कधी वाजतच नाही. अस्ताला निघालेल्या सूर्याला हल्ली मी रोजच भेटतो. अस्ताला निघालेल्या सूर्याला हल्ली मी रोजच भेटतो. चटके सोसून तो लपतो, मी मात्र सारखाच पेटतो. चटके सोसून तो लपतो, मी मात्र सारखाच पेटतो. विस्कटलेल्या आठवणी गोळा करत एकटाच बसतो कट्ट्यावर. हल्ली तर राजो माझाच मी भेटत नाही स्वतःच्या पत्त्यावर. विस्कटलेल्या आठवणी गोळा करत एकटाच बसतो कट्ट्यावर. हल्ली तर राजो माझाच मी भेटत नाही स्वतःच्या पत्त्यावर. आजही अधूनमधून फोन करते, म्हणते क्या चल रहा है. आजही अधूनमधून फोन करते, म्हणते क्या चल रहा है. मी आपला विनोदाने बोलतो, आजकल तो फॉग चल रहा है. मी आपला विनोदाने बोलतो, आजकल तो फॉग चल रहा है. ती परत विचारते, क्यों मेरे जैसी कोई और नहीं मिली. ती परत विचारते, क्यों मेरे जैसी कोई और नहीं मिली. मी फक्त एवढाच बोलतो, क्या करू मार्केट स्लॅक चल रहा है. क्या करू मार्केट स्लॅक चल रहा है. जाताना का होईना मोलाचा सल्ला ती देऊन गेली. जाताना का होईना मोलाचा सल्ला ती देऊन गेली. आठवणीत जगण्याची कला दत्तक देऊन गेली. जाताना का होईना मोलाचा सल्ला ती देऊन गेली. आठवणीत जगण्याची कला दत्तक देऊन गेली. लोक चाळत बसले एक एक पान प्रेमाचे. लोक चाळत बसले एक एक पान प्रेमाचे. ते आयुष्यभर पुरणार पुस्तक देऊन गेली. ती आयुष्यभर पुरणार पुस्तक देऊन गेली. धन्यवाद. Thank you.